नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कटोरी ब्लाऊजचा पुढील पार्ट आहे तो तयार करणार आहोत. तर खूप सोप्या पद्धतीने आपला पुढील पार्ट आहे तो तयार करून घ्यायचा आहे. अस्तरचा ब्लाऊज आहे आपला, चौतीस साईज कटोरी ब्लाऊज आहे. तर चला मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ज्या पण म्हणजे ज्यांना पण ब्लाऊज जी पण कटिंग ज्यांना पण जमत नसेल त्यांनी प्रत्येक कटिंग म्हणजे जी पण कटिंग ज्यांना जमत नसेल त्यांनी त्या कटिंगविषयी जर मला कमेंट बॉक्समध्ये जर सांगितलं तर त्याच कमेंटवरती मी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो तयार करून देऊ शकते. पण आधी आपण हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आधी तयार करू. कटोरी ब्लाऊजचा जो पुढील पार्ट आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. तर तो जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण जे कटोरी ब्लाऊजचा जो पुढचा पार्ट आहे बघू शकता आपला जॉईंट करून घेतलेला आहे. जो इथं जॉईंट केलेला होता तो इथं कुठंच आपला कमी जास्त नव्हता झालेला. आता आपण आपली योगपट्टी पण जॉईंट करून घेतलेली आहे. योगपट्टी जॉईंट झाल्यानंतर जी काय आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊ. आणि बघा अशा पद्धतीत आपली योगपट्टी आहे ती फोल्डिंग करून घ्यायची, म्हणजे पुढचा पार्ट आहे तो व्यवस्थित फोल्डिंग करून घ्यायचा. आणि मग आपल्याला आपल्या योगपट्टीला सरळ टीप आहे ती मारून घ्यायची आहे. दोरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. आता आपण सरळ करून घेऊ. आणि मग आपल्याला व्यवस्थित बघू शकता आपला जो कटोरी ब्लाऊजचा पुढचा पार्ट आहे दुसराही पार्ट आपला तयार झालेला आहे. आता हा जो कपडा आहे तो आपला एक्स्ट्रा, आपण ज्यावेळेस ब्लाऊज पीस कटिंग केला त्यावेळेस आपला एवढा कपडा आहे तो एक्स्ट्रा उरलेला आहे. तर आपण जे आहे आयपट्टीला योगपट्टीला हा कपडा आहे वापरू शकतो.
आता आपण आपले आयपट्टी आहे ती करून घेऊ. व्यवस्थित कटिंग करून घेऊ. इथून आपल्याला एक दाबटीप घेऊन घ्यायची आहे. तर बघू शकता जी ब्लाऊजला जी फिनिशिंग आहे ती वरून आहे, ती आतूनही फिनिशिंग आहे ती व्यवस्थित आली पाहिजे. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. आता आपण हे बघा अर्धा इंच अंतर सोडायचं आहे आणि मग आपली आयपट्टी आहे ती फोल्ड करून घ्यायची आपण. आणि मग आपल्याला सरळ पीस काढून घ्यायचं. इथं एक आय आपण लॉक करून घेऊ. दोरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. तर हे बघा इथूनही आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आहे ती छान आलेली आहे. आता आपण गळा आहे तो मगाशी पण मी तुम्हाला म्हणले आपला गळा प्रत्येकाच्या आवडीनुसार असतो किंवा उंचीनुसार असतो, पण यांचा गळा आहे तो पावणे आठ इंचाचा घेणार आहे मी. तर गळा जो शिवून आपला साडेसात इंचाचा होणार आहे, पण आपण पाव इंच आहे ते एक्स्ट्रा घेणार आहोत. ते आपल्याला ज्यावेळेस कोटचा कपडा जोडायचा आहे तर त्यावेळेस आपल्याला पाव इंच जे आहे ते एक्स्ट्रा पाहिजे. म्हणजे आपला शिवून गळा आहे तो साडेसात इंच बरोबर भरतो आणि अशा पद्धतीमध्ये गळ्याला आकार आहे तो गोल आकार देऊन घ्यायचा आणि मग आपण कटिंग करून घेऊ. कटिंग व्यवस्थित करून घ्यायची गळ्याची. कटिंग आहे ती मी व्यवस्थित करून घेतली. आता आपण आपल्या गोटला कपडा आहे तो काढणार आहोत. आता आपल्याला आपला गोट करायचा आहे, तर गोट करण्यासाठी आपल्याला कपडा आहे तो असा तिरका पाहिजे. तर आपण तिरका जर कपड्याचा जर गोट जर केला तर आपला गोट आहे तो एकदम छान येणार आहे. मी आता गोटसाठी कपडा आहे तो कटिंग करते.
तर बघा अशा पद्धतीत हा कपडा आहे असा ओढला जातो. आता आपण हा कपडा आहे जॉईंट करून घेऊ. गोटपट्टी आहे ते आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. आपण ज्यावेळेस ही गोटची पट्टी जॉईंट करतो त्यावेळेस ही पट्टी आहे ती ओढून धरायची नाहीये, लई ओढायची पण नाही आणि लई सैल पण नाही सोडायची, मध्यम अंतरा मध्यम याच्यावरच धरायची आहे. आणि आपण याची कटिंग करून घेऊ. व्यवस्थित अशा पद्धतीत फोल्डिंग करून घ्यायचं आणि मग अशी टीप आहे ती मारून घ्यायची आपल्याला. तर आपण ज्यावेळेस तिरका कपडा गोटचा काढतो तर त्यावेळेस आपल्याला जो आपला जो काही आपण गळ्याचा आकार घेतलेला आहे तो आकार व्यवस्थित आहे तो गोल आकारामध्ये येतो. आणि तुम्ही जर सरळ पट्टीचा जर गोट केला तर त्यावेळेस हा जो आपण आकार घेतलेला आहे अशा पद्धतीत आपल्या गोट लावल्यानंतरून तो आकार आहे तो व्यवस्थित येत नाही. तर बघू शकताय बघा बरोबर जो आकार आहे तो गोल आकारात आलेला आहे. आता आपण गोट करून घेऊ. गोट जर तुम्हाला तुम्ही जर असा तिरका कपडा काढून जर गोट केला तर गोट तुम्हाला पाहिजे तेवढा बारीक आणि पाहिजे तेवढा तुम्ही ब्रॉड आहे तो घेऊ शकता. आता आपण मध्यमच घेणार आहोत, लय जाड नाही नाही आणि लय बारीकही नाही.
तर बघू शकता आपले दोन्ही पार्ट आहे कटोरी ब्लाऊजचे तयार झालेले आहेत. तर त्यांना जी फिनिशिंग आहे ती बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप छान आलेली आहे. आणि गळ्याचा गो आकारही एकदम गोल आकारात आणि व्यवस्थित आलेला आहे. पाहिजे तसा आपण आकार गळ्याचा घेतला, जो पाहिजे तो आकार आपण घेतलेला आहे, तो आकारही एकदम गोल आलेला आहे. आणि ज्या पण नवीन मैत्रिणी असतील माझ्या चॅनलवरती त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही ब्लाऊजविषयी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जो आहे तो सर्वांनी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.